हाँ, 1050 वाले 10.
चालू आहे.
बीच में, बीच में जाओ. हाँ, 50 वाले, हाँ, 1050.
हे कुठालचे चालू आहेत आपले?
वैजापूर.
वैजापूर.
और उनको फोन करके मंगा लो.
काय म्हणता मित्रांनो? एक, दोन, तीन, चार, पाच. हे पाचच आहेत का? 10.
मामा, टोटल घ्या पाच.
पाच आले तर अजून पाच राहिले. एक, दोन, तीन, चार, पाच.
अशा प्रकारे कुठे पण गेली ना अशी गाडी, तर लोडिंग करताना ड्रायव्हरलाच मोजून घ्यावे लागते. त्याच्यात काही कमी आल्या तर भरपाई पण ड्रायव्हरलाच द्यावं लागते. ड्रायव्हरला खूप टेन्शन असते मित्रांनो. गाडी चालवणे, गाडीतील मालाची रक्षा करणे, हे सर्व काम ड्रायव्हरचेच असते. चुकून जर कधी कमी माल आला समोरच्या कोणता, ड्रायव्हरलाच भरून द्यावा लागतो. त्या मालाची जिम्मेदारी ड्रायव्हरवरच असते. त्याच्यामुळे ड्रायव्हरला खूप काम असतात. त्याच्या झोपायच्या वेळेमध्ये त्याला माल मोजून घ्यावा लागतो. पुन्हा संध्याकाळी गाडी चालवायची, पुन्हा दुसऱ्या दिवशी गाडी खाली करताना पण माल मोजूनच द्यावा लागतो. अशा प्रकारे ड्रायव्हरला सेफ्टी पण. आणि हा गाडा आलेला आहे अजून. एक, दोन, तीन, चार.
अभी बाद में लिखना.
ओ, और है ना?
नहीं, अभी मत.
नहीं, नहीं लिख रहा. चालू आहे आता खेळ. एक कंपनीची गाडी घेऊन आलो आहे आमच्या ट्रान्सपोर्टची. माझी गाडी ट्रान्सपोर्टलाच भरायला लावलेली आहे. त्यांचा ड्रायव्हर नसल्यामुळे आलो आहे मी. चालू आहे आपलं काम. हॅलो मित्रांनो, नमस्कार. लाईव्हमध्ये जॉईन व्हा पटापट.
अशा प्रकारे ड्रायव्हरचे काम असते मित्रांनो. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.